गाड्या सुटल्या.
आणि नऊला आरव सुमित साळुंके देगाव.
गट क्रमांक दहा सुटला. लढत चालू झाली दहा मध्ये.
एक बाहेर गेला, त्यानं दुसऱ्याला बाहेर घालवलं. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या.
कोण कोणाला कमी नाही. लढत लढत अतिशय सुंदर.
काटाकीर लढती पाहायला मिळतात प्रत्येक गटामध्ये. येऊ द्या चला. अकरा ते वीस, अकरा ते वीस वाले गाड्या मैदानात द्या, बजर द्या. अकरा ते वीस वाले गाड्या पटपट मैदानात येऊ द्या. गड क्रमांक दहाचा निकाल, गड क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक एक मधून पळेल गाडी. मोहित शेठ धुमाळ सुसगाव, श्रीनाथ प्रसन्न श्री ते तिशा भाऊसाहेब शिंदे सुसगाव या गाडीच्या प्रथम क्रमांकाला. विजेते गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला बापूसाहेब आंबेकर वडके पुणेकरांचा या ठिकाणी.